नमस्कार, मी Tukaram Adsul, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गितेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आपण बघतोय ही आमची पर्यावरणपूरक शाळा आहे. या शाळेमध्ये आलो त्यावेळेस आम्ही बघितलं, शाळेमध्ये निसर्गरम्य वातावरण, आनंददायी असं शिक्षणाला पूरक वातावरण नव्हतं आणि म्हणून शाळेमध्ये शिक्षणाला पूरक आनंददायी निसर्गरम्य वातावरण तयार करण्यासाठी शिक्षणातून पर्यावरण संवर्धन प्रदूषण निवारण हा नवोपक्रम यशस्वीपणे राबवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं आणि या नवोपक्रमातून शाळेचा चेहरा मोहरा बदलून टाकला. आपण बघूया, ही सगळी झाडं आपल्याला दिसतात, या नवोपक्रमातून लावून त्यांचं संवर्धन केलं. प्रचंड प्रमाणात शाळेत झाडं लावून त्यांचं संवर्धन केलं. कुंडी प्रकल्प राबवला, सेंद्रिय परसबाग तयार केली. या सेंद्रिय परसबागेतून विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेतीचे धडे दिले आणि आताही परत त्याच्यामध्ये सेंद्रिय परसबाग तयार करण्यासाठी बिया लावलेल्या आहे. त्याच्यामध्ये भाजीपाला तयार करतोय आता परत. तर आपण बघूया, यामध्ये लोकसहभागातून पिण्याच्या पाण्याची सुविधा तयार केली. आलो त्यावेळेस बघितलं, हँडवॉश स्टेशन नव्हतं, तर लोकसहभागातून विद्यार्थ्यांसाठी हँडवॉश स्टेशन तयार केलं. विद्यार्थी त्याचा वापर करू लागले. असं चांगलं हँडवॉश स्टेशन बांधलं ते, त्यामुळं विद्यार्थी पाण्याचं प्रदूषण करू नये, पाण्याचा वापर कसा करावा हे विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं. आणि ज्यावेळेस या शाळेमध्ये आलो त्यावेळेस आम्ही शाळेचं वातावरणाचं सगळं विद्यार्थ्यांचं निरीक्षण केलं. विद्यार्थी कचरा करत होते शाळेच्या परिसरात, त्यांना कचरा प्रदूषण काही माहीत नव्हतं. आपल्या ज्या गरजा आहे, हवा, पाणी, अन्न यांचं प्रदूषण ते करत होते, त्यांना माहिती नव्हतं. आणि म्हणून या नवोपक्रमातून आम्ही हवा, पाणी, अन्न आणि इतर बाबीचं प्रदूषण रोखण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि या नवोपक्रमामध्ये विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांचा कृतिशील सहभाग घेतलेला आहे. या नवोपक्रमातून आपण बघूया, शाळेच्या सगळ्या बाजूने झाडं लावून त्यांचं संवर्धन केलेलं आहे. आपण बघतोय, शाळेच्या सर्व बाजूने झाडं लावून त्यांचं संवर्धन केलेलं आहे. या नवोपक्रमामध्ये शाळेचं परिवर्तन झालेलं आहे. शाळेमध्ये निसर्गरम्य वातावरण तयार झालं आहे. सगळ्या बाजूने झाडं लावून त्यांचं संवर्धन केलेलं आहे. हे सगळं शक्य झालं या नवोपक्रमातून. पर्यावरण संवर्धन प्रदूषण निवारण ही फार मोठी समस्या आहे आणि म्हणून शिक्षणातून पर्यावरण संवर्धन प्रदूषण निवारण करण्यासाठी हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्याचं काम झालं. यामुळे विद्यार्थी हवा, पाणी, अन्न यांचं प्रदूषण करत नाही, प्रदूषणमुक्त सण समारंभ साजरे करू लागले. गावही याच्यामध्ये सहभागी झालं. गावाने प्रदूषणमुक्त सण समारंभ साजरे केले आहे. गावाने झाडं लावली. शाळेमार्फत विद्यार्थ्यांना, ग्रामस्थांना, पालकांना झाडाची रोपं वाटली आणि त्यांनी त्यांच्या घराजवळ, शेताजवळ ही झाडं लावली. कोणी 5, कोणी 10, कोणी 15, कोणी 20 अशी झाडं लावून त्यांचं संवर्धन केलेलं आहे. आपण बघूया, शाळेच्या सगळ्या बाजूनी आपल्याला झाडं दिसतील आणि शाळेमध्ये स्वच्छता विशेष, जेथे जेथे स्वच्छता तेथे प्रसन्नता. तर शाळेमध्ये निसर्गरम्य वातावरण तयार करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि शाळेच्या सगळ्या बाजूनी सर्व प्रकारची झाडं लावण्याचा प्रयत्न केला. आपण बघतोय या ठिकाणी सर्व प्रकारची झाडं आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी स्वच्छतागृहाची अवस्था खूप बिकट होती. आम्ही आलो त्यावेळेस ते बघितलं तर विद्यार्थी त्याचा वापर करत नव्हते. विद्यार्थी बाहेर जायचे वॉशरूमसाठी. तर आम्ही आमचा लोकसभा, गावाचा लोकसभा, त्याच्यामधून ते वॉशरूम चांगलं बांधकाम केलं, त्याचं नूतनीकरण केलं चांगलं, विद्यार्थी त्याचा वापर करू लागले. तर अशा प्रकारे शाळेमध्ये आल्यानंतर परिवर्तन केलं. वेगवेगळ्या बाबी ज्या जाणवल्या त्या या नवोपक्रमातून आम्ही त्या पूर्ण केल्या आणि शाळेचा जो चेहरा मोहरा आहे, नवोपक्रम संपला, परंतु नवोपक्रमाचं फलित काय हे महत्त्वाचं आहे, नवोपक्रमाची यशस्वीता काय हे महत्त्वाचं आहे. आम्हाला या ठिकाणी हा नवोपक्रम राबवताना विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ यांनी चांगलं सहकार्य केलं, यांनी चांगला कृतिशील सहभाग घेतला आणि त्याच्यामुळं हा शाळेचा उपक्रम गावाचा उपक्रम झाला. गावाने हा उपक्रम सुरू केला, गावाने झाडं लावून त्यांचं संवर्धन केलं, गावात प्रदूषणमुक्त सण समारंभ साजरे करू लागले, गावाने हवा, पाणी, अन्न यांचं प्रदूषण रोखण्यासाठी गावाने सुद्धा प्रयत्न केले आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे शाळेचा उपक्रम गावाचा उपक्रम झाला याचं मनोमन समाधान वाटतं. धन्यवाद.